परवाना जे शूर आहे आपण पाहतोय की आपल्या नारेणगोळच्या मिनानं दिला हा जो पूर पाहतो आहे तर हा पूर नाही तर हा महापूर बी असंच असं म्हणाल कारण वडकच्या धरणातून जे पाणी सोडतं आहे आणि आपण पाहतोय की संपूर्ण देशामध्ये पंजाब असेल आता महाराष्ट्र असेल सगळीकडंच मराठवाडा बीड सोलापूर सगळीकडे महापुराची फार मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि आता नारेगोला आपण पाहतो आहे इथं आपला मेहर पूल असेल लवकर पूल असेल हे सगळं पाणी खाली गेलो आणि खरंतर माझ्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की आम्ही एक रेस्क्यू टीम खरंतर आपल्यासाठी एक रेस्क्यू टीम तयार ठेवली जर कुठं काही जर असा अनुचित प्रकार घडला तर काही त्या ठिकाणी कुठली जर दुर्दैवी घटना घडली तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी संपर्क करा आपलं नारायणगाव असू खाली उरे असो किंवा खोडज असू मांजरवाडी असो हे सगळं मिनांनी वडकपासून जी जुन्नर तालुक्यातून जी वाद जाते तिथे जर कुठला अनुचित प्रकार जर घडला तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी संपर्क करा आमची एक रेस्क्यू टीम या ठिकाणी आपल्यासाठी सगळ्यांसाठी त्या ठिकाणी तयार आहे आणि आपण पाहतो एक ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथे जे कर्मचारी हे पण या सगळ्या काठांना नक्कीच या ठिकाणी सुरक्षा देत होते कारण अनेक लहान मुलं महिला या ठिकाणी हा पूर पाहायला येतात या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे पण या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आपल्या जुन्नरकरांसाठी शिवजन्म भूमीसाठी एक रेस्क्यू टीम प्रशासनाच्या पद पर पलीकडे जाऊ कारण प्रशासनाची पण या ठिकाणी रिस्कुटी मासणारच आहे परंतु आम्ही स्वतः मित्र परिवाराने एक रेस्कुटी आपल्यासाठी तयार ठेवली कारण निंगल साव्याचं मागच्या पंधरा दिवसापूर्वी जे आपण उदाहरण पाहिलं हिंगो आमचं एक तरुण सहकारी त्या ठिकाणी नदीमध्ये बुडाला विसर्जनाच्या दिवशी असा आपल्याकडे प्रकार घडायला नको म्हणून आम्ही एक आपल्यासाठी टीम तयार ठेवली माझी पुनतचे एकदा आपल्या सगळ्या नागरिकांना नदीकाठच्या सगळ्या लोकांना शेतकऱ्यांना एक विनंती असेल की आपल्या लहान मुलांना महिला भगिनींना कृपया या ठिकाणी या पुरापासून सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी ही मनापासून চাল